बोला, कमेंट करा. हो ना, फ्रीज आहे तिथं तर भेव वाटत आहे. गानू, छान, thank you. ए गानू, इकडे.
हम्म घरात आलं का म्हणणार आज? मला वाटलं घरातच आलं.
बाहेरच.
बाहेरच आहे का? एवढं पाणी टाकून ये बरं बेटा. हे घे.
का
आपल्या लिंबाच्या बुडाला टाक. हा, लाईक केलं, thank you. Good morning, good morning. Like करा, कमेंट करा. हा, काय म्हणला?
काही नाही,
कुठल्या धोरणाने? आज शाळेमध्ये खेळत असते ना.
हा.
प्लीज मराठीत कमेंट करा, इंग्रजीमध्ये करू नका, मराठीत करा. वालाची शेंग आहे, वालाची. तुम्ही काय म्हणता?
पूर्ण गाडी उचल बरं, उचल बरं. वांदा का बुट्टी नाही तर मोडी काय
टाक.
हा, टाका. झालं झालं झालं.
करू का?
राहू द्या. काय बंद करून पाहायची, पाय एकदा बंद करून. बनवणारे. बोला, कमेंट करा, लाईक करा.
हम गुजरात से, आपकी आप बनारस से. अच्छा, गुजरात से हो आप. अच्छा. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मराठीत कमेंट करा फक्त. तुमच्या ताईला इंग्रजी येत नाही.
टाकायचे नाही प्लेट कोणते लागेल?
नाही नाही जेवायला.
मग का प्लेट साफ करायला लागेल.
हाय ताई, हाय अनुजा ताई, बोला कशा आहात? खूप खूप स्वागत. Shri Swami Samarth. Good morning, good morning, good morning, good morning. झाला का चहा, नाश्ता वगैरे वगैरे? बोला ताई, लाईक केलं, thank you. नाही, आता झोप झाली ताई. बापरे, हो का? मस्त मग. थंडी आहे का आज? नाही आमच्याकडे एवढी थंडी. बोला, लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा.
काय भाजी बनवली ताई? रात्रीच्या शेंगा <laughs> शिरा काढलेल्या
तो आणले आणि ही ढवळी टाक.
शेंगाची किती मजा आलती रात्री ना, तीच बनवली. हो ना ताई, हो का, अच्छा.
इकडे काय ए बांबे हवे हा शाळा गरीबाच्या लेकरावर तीन माणसाच्या.
काय बनवली भाजी?
कशासाठी ये जरा हिटरवर ही तेल गरम करायला हिटरवर.
बोला. लाईक केलं, thank you. Hi hi hello, स्वागत आहे, शुभ सकाळ, Shri Swami Samarth. Good morning, good morning. मराठीत कमेंट करा फक्त. शेतात जायचं आहे का ताई? हो ना, शेतात जायचं ना ताई आज. हा, बरेच दिवस झाले शेतात गेलो नाही ना, आज शेतात जायचं. शेतात जायचंय म्हणून गडबड आहे, नाहीतर मग निवांत असतो ना अनुजाताई. मराठीत कमेंट करा ना प्लीज. अनुजाताई काय म्हणत आहे ते?
झाली बाई माझे.
मग दुपारी लाईव्ह नाही घेणार? नाही नाही, आज नाही दुपारी लाईव्ह ताई. हा, ओम नमः शिवाय. या लागले. इंग्रजी नाही येतो मला, मराठी येते, हिंदी येते. वाचता बरं, इंग्रजी नाही येत वाचता. चहा पाणी झाला का म्हणत आहे. अच्छा, चहा पाणी झाला, दूध पण तापलं, हे पण सगळं झालं. <laughs> चहा पाणी झाला का? सॉरी, पण मला ना येतच नाही हो. आमच्या वहिनी येतात, त्या बोलतात, नुसतं हाय पाठवतात. त्यांना माहित आहे की ताईला येत नाही म्हणून. हो झाला, तुमचा झाला का? गणू डबा न्यायचा का नाही?
नाही.
मग चाव्या घेऊन जावा.
काय आज नाही?
नाही बाबा, वावरात जायचं आज.
आज तर वावरात काय?
अरे बाबा, दोन रोज जायचं आणखीन वावरात. कालच गेलो असतो पण काल नाही गेलो.
पप्पा, काय आज?
असं का? कसं काय नाही दिसत म्हणा.
काय समजायचं वावरात? कापूस.
कापूस आहे ना बेटा वावरात.
बर.
दोन तीन उद आज उद्या परवा दिवशी तर घरीच राहू. चेहरा नाही दिसत रे बाबा, चेहराच काय पाहायचं काय माहिती. एकच आट असते सगळ्यांच्या.
पहिली.
स्वयंपाक बनवते मी, गडबड आहे, शेतात जायची. ताई परत येते बोलते. हो हो.
भारी.
हाय हाय हॅलो नमस्कार. कुठून आहे? आम्ही का महाराष्ट्रातून. तुम्ही कुठून आहात?
आता इथं
हा हो हो अनुजा ताई या. अरे देवा, असे गहू आलेत दळणात. लाईट गेली की असंच होतं.
ए गणू दादा, थंडी आली मग.
हा बाळाल काय आज?
थंडी थंडी नाही, थंडी मला वाटलंच नाही.
प्लीज मराठीत कमेंट करा. हाय हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ.
ही पॅन्ट लयच घालायला लय भारी आहे म्हणजे.
ते मला बी तसंच घालायला राहत होती, राहतो मी तिला आणलं तिला लय राहते तरी.
पन्नी घे ना बेटा.
पण किती बरं एक एक कशी मुशी घाल
थांब थांब थांब.
हा
तुमचे कपडे.
घे घे. हा
थांब थांब, मी घालतो.
सॉरी. प्लीज मराठीत कमेंट करा. Good morning.
काय तुझं राहणार.
संध्याताई गेलता का? संध्याताईकड होय रे, संध्याताईकडे गेलता?
आ
हा,
उठली नव्हती का?
उठली होती आधी, गेलतो उठली नव्हती.
हा
आता आता गेलतो चहा पिऊन तेव्हा उठली.
कस काय झाली माणसं?
ती एकदाच उलटली.
<laughs> गेली म्हणजे गेलीच.
ती जायची आता.
लय लवकर आलेत पण ती.
काय म्हणे?
ती म्हणजे आता नाही का मी एकदाच उलटले, आता मला बस नाही होती नाही काकू म्हणली तुला बस नाही होती आता.
दररोज जा आठ दिवस
संध्या काय म्हणते आता मी लय बीबी चांगली बसली.
अरे ते मनातच असत, वाटतं माणसाला तसं ना, माणूस मग ते होऊनच जात.
ही बस येतो माझ्यासोबत आज. कबड्डी खेळायला मस्त आता.
आता दोन चार खेळ होईना नाही कधी जाईना तुम्ही?
दोन चार नाही याला दोन वाजता.
कुठले गाव आहे तुमचं? जालना.
आमच्या इथं बाहेरची फुलं येते दुसऱ्याच्या शाळेत कसं आहे आपले आपण
जालना आहे, जालना. तुमचं कुठलं आहे?
शंभर पुसत झाली.
जालना आहे, जालना.
राम मूर्ती पाहिलीच नव्हती मी.
कोणती राममूर्ती नाही, मी काल मांडली
उदबत्ती कुठे?
है ना. ताई माझी कमेंट वाचा बरं. अनुजा ताई, पाहते एक मिनिट.
आंघोळ काय नाही.
वरची कमेंट सांगता नीट वाचत आहे. बरं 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 बरं. ताई परत तेच बोलत आहे. हो का? माझं पण जालनाच आहे. अच्छा, सॉरी अनुजा ताई, पाहिली नव्हती हो. रात्रीच्या कमेंट वणीच झालं का अनुजा ताई? <laughs> कशाची भाजी आहे? वालाच्या शेंगाची. अरे ही कमेंट आली बघा, मला वाचता थोडंफार येतं पण जास्त नाही येत. असं अंदाज अंदाज. आज इथं अंधार अंधार कसं दिसायला लागलं? लड्डी माली काय? हो हो, शेगडी चला ना नाही. हो हो. <laughs> अनुजाताई रात्री खरंच ना खूप हसले मी तर. <laughs> सगळ्याच हसल्या रात्री भरपूर. <laughs> चार नंबर लाईक कोणी केलं? Thank you. वालाच्या शेंगा केल्या आज, वालाच्या शेंग काळ्या मसाल्याची बनवायची होती, पण शेंगा भरपूर होत्या, मग मला चला आपण पिवळीच बनवू. <laughs> तुम्ही पण ताई हो का? <laughs> आणि त्या चॅनलवर जास्त मेंबर असतात ना, याच्यावर जुने आहेत आमचे भरपूर, पण आता ते खूपच जुने झाले. जालन्यात कुठलं गाव? सॉरी, गाव नाही सांगत, सोशल मीडिया आहे, कसं सांगणार गाव ना. शंभवी ताई तरी नव्हत्या, रोहिणी ताई, मोहिनी ताई ह्या दोघी पण परत लगेच जातात. काम असतं त्यांच्या मागं वाटतं. चिकन चिकन त्याचं काही टोक निघाना नाही आणि ह्या काही मला काही सोडना नाही. ताई टोक काढ, ताई टोक काढ. <laughs> चला बेटा, बाय. अरे देवा, तुमची कमेंट मला समजतच नाही. <laughs> जे माझे जुने मित्र मैत्रिणी भाऊ बहीण आहे त्यांना माहित आहे की ताईला आमच्या कमेंट कळत नाही, तर ते परत करतात. राम, सर्दी तर भरपूर झाली बाबा. आहा, कशाला पाहिजे भाऊ? ताई, सुनील दादा तुमचे चेहरा दाखवा. हो का सुनील दादा? सुनील दादा, चेहऱ्यात काय ठेवलो? अनुजा ताई, बंद करून चालू करू का? आ? हो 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 आहे. मी जालन्याचा आहे म्हणून विचारलं. हो हो का, अच्छा. सॉरी, पण गाव नाही सांगत मी. ताई, तुमचं पण तुमचा पण अच्छा, का बरं?
वा काऊन?
आवड जेवायला.
मला वाटलं काय. बरं लगेच थांब एक मिनिट, एवढे वांगे भाजू दे. का हो ताई? ताई चालू करून बंद केली ना, वॉचिंग वाढेल थोडीशी. त्याला वॉचिंग नाही राहिली ना. तर रेसिपी बनवायची होती, पण आता काही त्याची रेसिपी बनवणं होत नाही. या परत ताई या. लालच बुरी बला है, ओ कहते ना.